ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरच्या सुभाष टेकडी चौकात असलेल्या ॲक्सिस बँकेच्या ATMमध्ये पैसे काढण्यासाठी गेलेल्या नागरिकांचेच पैसे आपोआप कट होत असल्याचा अनुभव आलाय. या प्रकरणानंतर नागरिकांनी तीव्र नाराजगी व्यक्त केली आहे. कॅम्प नंबर 4च्या सुभाष टेकडी चौकात ॲक्सिस बँकचं ATM card आहे. आज दिवसभरात अनेक नागरिक हे पैसे काढण्यासाठी ATMमध्ये आले. ATMमध्ये कार्ड आत टाकल्यास थेट कार्ड पुन्हा बाहेर येत नव्हते. त्यामुळे यात बिघाड झाल्याचा अंदाज नागरिकांना आला. परंतु पुन्हा सदरचे ATM card मिळवण्यासाठी त्या ठिकाणी असलेल्या हेल्पलाईन नंबरवर नागरिकांनी संपर्क साधला असता नागरिकांना प्रतिसाद देण्यात आला. त्यानंतर पिन नंबर दाबा आणि उर्वरित नंबर दाबण्यास सांगितले आणि काही क्षणातच अनेक नागरिकांचे 50,000 रुपये कट झाल्याचा मेसेज मोबाईलवर येऊ लागले. दरम्यान ही ऑनलाईन तर फसवणूक नाही ना असा संशय येथील नागरिकांना आहे. दिवसभरात 10 ते 12 नागरिकांसोबत हा प्रकार घडला असून अनेकांचे पैसे खात्यातून कट झालेत. आता या प्रकरणी पोलिसांनी सायबर सेलकडे तक्रार दाखल करण्याचं नागरिकांना सांगितलंय.
साहेब, माझे 50,000 रुपये गेले हो.
कधी गेलेले आहेत?
8 वाजता.
काय प्रॉब्लेम काय आहे?
काय प्रॉब्लेम?
हो, मी संध्याकाळी आलो इथे, तेव्हा कार्ड टाकलं मी माझा ATM card, तर ते डायरेक्ट मशीनच्या आतमध्ये गेलं. आतमध्ये गेलं आणि मी इथं टोल फ्री नंबर आहे बँकेचा, तर ॲक्सिस बँकेचा, तर त्यांना फोन लावला तर त्यांचे फोन बंद आहेत. ते टोल फ्री नंबरवर काय कॉल लागत नाही. आणि तिथे बाजूला एक पॅम्पलेट टाईप लावले, त्याच्यामध्ये एक नंबर मेन्शन केला आहे त्यांनी, एक नंबर लिहिलेला आहे. तर त्या फोनवरती मी फोन केला त्या नंबरवरती, तर त्यांनी मला काय सांगितलं, उद्या सकाळीच तुझं कार्ड भेटेल, आता तुझं कार्ड भेटणार नाही, तू काम कर, पासवर्ड टाक 3 वेळा, 3 वेळा पासवर्ड टाक बोलला, मग तुझं कार्ड बाहेर येईल. मी पासवर्ड टाकला 3 वेळा, तर तो कार्ड काय बाहेर आला नाही. मला बोलतो उद्या सकाळी, उद्या सकाळी भेटेल. तर त्यांनी उद्या सकाळी काय भेटलं नाही मला. आणि मी थांबलो थांबलो थोडा वेळ आणि मी घरी गेलो निघून. तर अर्ध्या तासाने लगेच मला मेसेज चालू झाले की तुझ्या पैशामधून, तुझ्या अकाउंटमधनं पैसे गेले.
किती पैसे गेलेले आहेत?
माझे 50,000 टोटल गेले.
तुझं नाव काय?
माझं नाव गोविंदा साळवे. ही माझी आई आहे. माझ्या आईचं कार्ड होतं, मी त्या आईचं कार्ड घेऊन पैसे काढायला आलेलो आहे.
बोलतोय, सुभाष टेकडी, उल्हासनगर 4, आंबेडकर चौक. इथं ॲक्सिस बँकचं ATM आहे सर. मी इथं पैसे काढायला आलो तर त्या ATMमध्ये मी डायरेक्ट कार्ड टाकलं तर डायरेक्ट आतमध्येच पडलं सर. तर मी काही म्हणजे प्रोसेसच नाही केलं, काहीतरी एक पिन नाही दाबला, काहीच नाही. तर नंतर तिथं एक आतमध्ये हेल्पलाईनचा पोस्टर लावलेला आहे, तिथं मी त्या हेल्पलाईनवरती फोन केला. फोन केला तर त्यांनी सांगितलं की तुम्ही तुमचा जो कोड नंबर आहे तो 3 वेळा दाबा आणि एंटर करा.
तीन वेळा एंटर करा कोड. मी तीन वेळा एंटर केला आणि ते सिल्वर कलरचं बटन आहे खाली, ते दाबून ठेवायला सांगितलं. पण माझं का ते म्हणत वापस येणार, पण मी ते कार्ड काही वापस आलं नाही माझं. तर माझे खात्यामध्ये 51,000 काही रुपये होते. तिथे सर्व सर मला अर्धा तासाने मी बघितलं तर माझे अकाउंटमधून लॉस दाखवले.
या संदर्भात काही तक्रार वगैरे केली होती आपण?
नाही सर, मी तक्रार करायला पोलीस स्टेशनमध्ये गेलो तर ते बोलले की सायबरमध्ये जा आणि ऑनलाईन तक्रार करा, हा फॉर्म भरून तक्रार करा. पण तिथं ऑनलाईनवाले नाही बोलतात.
Akash Sahane, Swanand media, Ulhasnagar.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.